सामान्य माणसांचे प्रश्न सोडवायचे असतील तर खंडाळा, वाई आणि महाबळेश्वर मतदारसंघामध्ये मदनआप्पांचे विचार जोपासणाऱ्या घराण्यालाच आणि अरुणादेवी पिसाळ यांना खऱ्या अर्थानं निवडून देणे काळाची गरज आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये या मतदारसंघात शाश्वत विकासाची कामं झालेली नाहीयेत असा आरोप देखील डॉक्टर नितीन सावंत यांनी केलेला आहे. खंडाळा तालुक्यातील झालेल्या या उठावाबाबत आता खंडाळा तालुक्यातील जनता या निमित्ताने पेटून उठली असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. येऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये आता परिवर्तन अटळ असल्याचं देखील डॉक्टर नितीन सावंत यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीतच खंडाळा पूर्ण तालुक्यामध्ये उमेदवार अरुणादेवी पिसाळ यांचा या दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळत होता. खंडाळा तालुक्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात मतदारांची साथ अरुणादेवी यांना मिळत असल्याचे देखील समोर आलेले आहे.
निधी कमी कमी होऊ देणार नाही. त्याच्या चार महिन्यानंतर अधिवेशन झालं.
पाहुयात या बातमीचा सविस्तर आढावा.
तुम्ही आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे आहात. आदरणीय अजितदादा पवार साहेब वित्तमंत्री होते, तुम्ही बोलला असता तर निधी मिळाला असता. महेशजी शिंदे साहेबांनी पलीकडे निधी आणला, पण आपल्या खंडाळ्यासाठी निधी आला नाही. सुप्रियाताईंनी, आपण सगळ्यांनी पेपरला वाचलं की सुप्रियाताईंनी हा विषय उचलला की नीरा देवघर धरणासाठी एकही रुपया दिला नाही. हे अन्याय तुम्ही करताय, हे आम्ही सहन करून घेणार, आम्ही रस्त्यावर उतरू. हा विषय घेतला सुप्रियाताईंनी. मुळात हा विषय घेतला कुठे पाहिजे होता? आपल्या आमदारांनी. ही खंत मनात राहिली की गेले पंधरा वर्ष आमचे वडील होते, त्यांनी आमदारांनाच ह्या शब्दावर दिलं की तुम्ही पाणी आमच्या आमच्या शेतात आणा. पाणी आलं तर ऊस येईल, ऊस आलं तर कारखान्याला उजेडेल, कारखाना चालेल. तुम्ही आता कारखान्यासाठी मी त्यांच्याकडे गेलो. पाणी आलं की सगळे प्रश्न पेटतायत ना हो. पाणी आलं की मुबलक ऊस मिळेल, ऊस आला की कारखाना चांगला चालेल.
मामांची साथ आम्हाला लाभली. मामांचं नेतृत्व आमच्या गावात सगळीकडे होतं. डॉक्टरांचं सहकार्य, डॉक्टरांना जो उठाव केला मतदारसंघात, त्या उठावाला त्यांना साथ देत गावात सर्व सर्व तरुण पिढी आणि वृद्ध सर्वजण एकत्र येऊन आम्ही सर्वजणांनी एक ध्यास घेतला की बाबा आपल्या सर्वांना तुतारीचंच काम करायचंय. उमेदवार कोणी असो, आमच्या गावात उमेदवारी कोणी कोण येईल ह्याच्याबद्दल आमचं काही मत नव्हतं. कोणी उमेदवार असला तरी प्रामुख्यानं सर्वजण पुढे होऊन काम करायचं. त्यात आम्हाला आमच्या आनंदराव मामांची साथ लाभली, त्यामुळे आमची ताकद अजूनच वाढलेली. त्यात इतर मित्रपक्ष शिवसेना असेल, आमचे बागवान साहेब असतील, बागवान साहेबांचं सुद्धा योगदान गावासाठी खूप मोठं आहे. या गावात सर्वजण एकोप्याने नांदतात, एकोप्याने काम करतात. या गावाच्या सर्व म्हणजे ऐतिहासिक बाब आहे आमचं गाव. तुमच्याच गावातले लोक आमच्या गावात आहेत, ननावरे मंडळी सगळी. हा, तर गाव सगळं गावातल्या लोकांनी ठरवलेलं आहे की तुम्हाला प्रचंड मताने विजय करण्यासाठी आमचं योगदान शंभर टक्के एक तरी मत आमच्या गावातलं जास्त असेल मॅडम, मी तुम्हाला ग्वाही देतो.
आनंदराव मामा शेळके पाटील हे माझ्याबरोबर आम्ही सह सहकारी होती. ते समाज कल्याणला सभापती होते. आम्ही पाच वर्ष एकत्र काम केलं, एकत्र समन्वय साधून एक विचाराने आम्ही काम केलं. आणि स्वर्गीय आप्पांनी या तालुक्यावर विश्वास नेतृत्व केलं. त्यावेळी खंडाळा जिल्ह्याला प्राधान्य दिलं. पाण्याचा प्रश्न नऊ तालुक्याच्या माध्यमातून श्रीमंत रामराजे निंबाळकर साहेबांनी पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. आताच भैयांनी सांगितलं तसा पाण्याचा प्रश्न निलंबित राहिला, बाकीच्या उपसा सिंचन योजनाचे मार्गी लागले प्रश्न, पण इथला राहिला. मी आपल्याला एकच शब्द देते की तुम्ही मला संधी द्या, त्या संधीचं मी सोनं करेल. आप्पांचा आदर्श आणि वारसा बरोबर घेऊन निश्चित मी एक चांगलं काम, एक महिला चांगलं काम करू शकते हा आदर्श समाजापुढे ठेवून एवढा शब्द आपल्याला देते. आणि कुठलेही सम सगळे म्हणजे प्रश्न असतील, जे पाण्याचे असतील, रस्ते, बाकीचे इतर काही प्रश्न असतील तुमचे, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रश्न लोकांचे असतात. शेतकरी आज बा आपण पाहतो पवा पवारसाहेब शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे सतत काम चालू असतं. आपला बळीराजा सुखी राहावा, शेतकरी सुखी राहावा यासाठी ते सतत काम करत असतात. मला त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एवढं सांगायचं की आम्ही सर्व सर्वच पक्ष एकत्र येऊन काम करतोय. ज्या पक्षातील सर्वांनी आता मला मतदान केलं तरच मी विजयी होणार आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या मताने मी निवडून येणार आहे. त्यामुळे मी भविष्यात आपल्या सर्वांच्या ज्या अडचणी सोडवण्या असतील, आपल्या भागातील जे पाण्याचे प्रश्न असतील व इतर कुठलेही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पुन्हा एकदा मी मामांचे, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे, आज हर्षवर्धन आपल्या युवा नेते आपल्याबरोबर आहेत, त्या सर्वांचं मी मनापासून खरं तर धन्यवाद देते. एक चांगला विचार त्यांनी घेतला.
वाई सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो.
या भागाचे नेते आनंदराव वाघमोडे होते, त्यांनी बाजार समितीचे संचालक प्रकाश कराडे आणि या सर्वांनी मिळून त्यावेळी हा प्रश्न मार्गी लावला. पण आमदारांचं काहीतरी काम दिसावं, विद्यमान म्हणजे येणाऱ्या विधानसभेला आमदार हे मकरंद पाटील उभा, श्रीधर फोन करतात, मकरंद पाटील हे उभा करायचे. त्यामुळं आनंदराव मामा शेळके पाटील असतील, आनंदराव वाघमोडे, प्रकाश कराडे असतील, त्यावेळीचे सर्व सन्मान्य या ठिकाणी उपस्थित नेत्यांनी ठरवलं की स्ट्रीट लाईटचं उद्घाटन सोहळा हा मकरंद पाटलांच्या हस्ते करायचा. मग त्या मागच्या सभा मंडपामध्ये त्यांच्या हस्ते त्याचं खटका पाडून उद्घाटन केलं होतं. तेवढं काम सोडलं तर बारीक छोटी छोटी कामं म्हणजे आमदार केलं शोभणे इतकं काम हे काही दर्जेदार काम मकरंद पाटलांच्या माध्यमातून एक सुद्धा झालेलं नाही. ही खंत आज ह्या सर्वांच्या माध्यमातून येते. ही सर्व आपल्याला या मतदारसंघाचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला विनंती करतो की सोडवावी आणि आपण सर्व आपले एक देणं लागतो. आपण या आपल्या सौभाग्यवती अरुणादेवी पिसाळ उमेदवारांना बहु बहुमताने निवडून द्यावं अशी मी सर्वांना आपल्या हात जोडून विनंती करतो. एक महिला उमेदवार आहे सातारा जिल्ह्यामध्ये, सर्व लोकप्रतिनिधींच्या मध्ये एकच महिला उमेदवार आहे. आपण या महिलेचा सन्मान करावा. महिलेचा सन्मान का करावा तर ह्या विद्यमान आमदाराला सुद्धा त्याची जाणीव नाही महिलेचा सन्मान करावा. आपल्या शिरवळ येथील महिला मृत पावली, त्याला विनयभंग केला जात होता, त्याच्यामुळे तिने दबावाने आत्महत्या केली. त्याचा आवाज सर्व पक्षांच्या माध्यमातून सांगण्यात आले की आमदार तुम्ही हा विधानसभेत आवाज उठवा आणि त्या महिलेवरती ज्यांनी अतिप्रसंग केले, ज्याला त्रास दिला त्यांच्यावरती कारवाई व्हावी, त्यासाठी तुम्ही विधानसभेत आवाज उठवा. तर ते काम करण्यासाठी मानच्या आमदारांनी त्या ठिकाणी आवाज उठवला, परंतु तोंडातून पंधरा वर्षात तर पुढे शब्द काढलाच नाही, परंतु फक्त हा सुद्धा शब्द काढणं अपेक्षित होतं, पण त्यावेळी सुद्धा ते मूक गिळून सभागृहात बसले. त्याच्यामुळं एक महिला आपलं आदर्शवत कार्याचा ठसा विधानसभेत उमटल अशी आपण सर्वांना आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की एक तारखेला तुतारी वाजवणारा माणूस त्या चिन्हावरचं प्रथम पसंती क्रमांकाचं बट बटन दाबून आपण पिसाळताईंना जास्तीत जास्त बहुमताने निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अनेक ऍक्सिडेंटचे पेशंट मी स्वतः त्या ठिकाणी बघितलेले आहेत. अनेक कुटुंबांना त्यांच्या करता धरत्या व्यक्तीचा जीव गमावलेला मी पाहिलेला आहे. म्हणजे ही ज्या समस्या सामान्य माणसाच्या घडत होत्या त्यावेळेला खऱ्या वेळ खऱ्या अर्थानं एक लोकप्रतिनिधीनं जे काम करणं गरजेचं होतं तिथं आपले लोकप्रतिनिधी कमी पडताना निश्चितपणे दिसलेले आहेत. या पंधरा वर्षात ह्या गोष्टी झाल्या नाहीत, पण अभिमानानं मला सांगावंसं वाटतंय की हे जे काही पाणी आपल्या तालुक्याला आलं याचा पुनर्वसनाचा प्रश्न असेल या दोंबरकवडीचा प्रश्न असेल ते स्वर्गीय मदन आप्पांनी सोडवला आणि म्हणून आपल्या तालुक्याला पाणी या ठिकाणी मिळालं. आणि म्हणून आपल्या तालुक्यानं हे लक्षात घेतलं पाहिजे की आज त्यांच्या सुनबाई या उमेदवार आहेत, या आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि पुन्हा एकदा सामान्य कुटुंबातल्या लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला त्यांना बहुमतानं निवडून द्यावं लागेल. हे उमेदवार हे सामान्य तुमच्या माझे प्रश्न हे मांडणारे उमेदवार आहेत. मदन आप्पांनी ज्या पद्धतीत काम केलं आणि सामान्यांचे प्रश्न मांडले, तीन धरणं त्यांच्या काळामध्ये झाले, सूतगिरण्या उभ्या राहिल्या. या पंधरा वर्षात उभ्या राहिलेल्या संस्थेचं तुम्ही मला नाव घेऊन दाखवा, मी तुम्हाला एक लाखाचं बक्षीस आत्ताच देतो. मग आपण निर्णय घेतला पाहिजे की आपण करायचं काय. आणि लोकशाहीमध्ये दर पाच वर्षांनी आपल्याला हा अधिकार येत असतो. त्यामुळं मला आपल्या सगळ्यांना आवाहन करायचंय की आज तुमचे माझे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याची वेळ या ठिकाणी आली आहे. आज या गावातली बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा बंद पडत होती, लोकांनी आंदोलन केलं, त्यावेळेला लोकप्रतिनिधींनी कुठलीही भूमिका घेतली नाही. म्हणजे सामान्य माणसांचं आज या ठिकाणी अनेक जे रिटायर्ड लोक आहेत, अनेक मुलं आहेत, यांना त्याची गरज होती, पण त्याही ठिकाणी लोकप्रतिनिधींनी कुठलीही भूमिका घेतली नाही. या गावाचे असे अनेक प्रश्न हे प्रलंबित राहिलेले आहेत. पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या संबंधातले प्रश्न असतील, मागे दुष्काळ पडला त्याही वेळेला कोणतीही भूमिका त्यांच्याकडून झाली नाही. खरं म्हटलं तर सुप्रियाताईंनी जो आवाज उठवला होता त्याच्याबद्दल आम्ही भूमिका मांडली की केंद्र सरकारने चार हजार कोटी या नीरा देवघर डोम बलकवडीच्या या प्रोजेक्ट आणि उपसा सिंचन योजनेसाठी दिले होते, पण तरी देखील आपल्या तालुक्यातली कुठली उपसा सिंचन योजना ही कार्यान्वित झाली नाही. आणि त्याचं कारण सांगितलं गेलं की त्याची रेखाचित्रच तयार नाही. म्हणजे ही खरंच दुर्दैवाची बाब आहे की पंचवीस वर्ष जर रेखाचित्र आपली तयार होत नाही आणि दोन वर्षात ही रेखाचित्र माढ्याच्या नवीन लाभ क्षेत्राची तयार होऊन पाणी आपल्या समोरनं खाली चाललंय, तर नक्कीच हा तालुका पुन्हा पाण्यापासून वंचित होताना जर थांबवायचा असेल तर आपल्याला बदल घडवावा लागेल आणि तो बदल या ठिकाणी आपल्याला आपल्या उमेदवार अरुणादेवी पिसाळ यांना आपल्याला मतदान करून हा बदल, हा परिवर्तन आपल्याला घडवावा लागेल. त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आपले प्रश्न या ठिकाणी सोडवले जातील. यामुळं मी आपल्या सगळ्यांना, अन्नूर येथील ग्रामस्थांना या ठिकाणी आम्ही सर्व मित्र पक्ष आपल्या सोबत नम्रपणे हात जोडून आपल्याला विनंती करतो.